धुळ्याच्या मानाच्या खुनी गणपतीची विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. जुन्या धुळ्यातल्या खुनी मशिदीजवळ मुस्लिम बांधवांकडून गणरायावर पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. गेल्या 130 वर्षांपासून ही परंपरा आजही मुस्लिम बांधवांनी पाळली आहे. खुनी मशिदीजवळ गणरायाची मिरवणूक येताच मुस्लिम बांधवांकडून पुष्पवृष्टी करण्यात आली. त्यामुळे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेल्या या गणरायाची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे. 1895 साली या खुनी गणपतीची खंबाटे गुरुजींनी स्थापना केली होती. त्या काळी गणरायाची मिरवणूक मार्गस्थ होताना खुनी मशिदीजवळ हिंदू आणि मुस्लिम समाजात वाद निर्माण झाला होता. त्या घटनेत अनेकांचा मृत्यू देखील झाला होता. दोन्ही समाजामध्ये इंग्रजांनी त्या काळी समझोता घडवून आणला होता. त्या काळापासून ते आजपर्यंत दरवर्षी खुनी गणपतीची मिरवणूक मशिदीजवळ येताच मुस्लिम बांधवांकडून पुष्पवृष्टी करण्याची परंपरा आजही 130 वर्षांपासून कायम आहे. या ठिकाणी पुष्पवृष्टी झाल्यानंतर गणपतीची मिरवणूक विसर्जनाला मार्गस्थ होते.
सार्वजनिक मानाच्या श्री खुनी गणपती विसर्जन मिरवणुकीला आज सुरुवात झालेली आहे आणि भक्तांचा जनसमुदाय या ठिकाणी जमलेला आहे. 1895 साली खांबेडे गुरुजी यांनी गणेशोत्सवाला सुरुवात केली. खुनी गणपतीची प्रतिमूर्ती म्हणून मूर्ती बसवण्यात आली. तेव्हापासून आज 130 वर्ष पूर्ण झालेले आहेत गणेशोत्सवाला व मोठ्या नवसाला पावणारा गणपती म्हणून पूर्ण खानदेशात या गणपतीला मानले जाते व तसेच हिंदू मुस्लिम एकतेच्या गणपती म्हणून देखील मानाच्या श्री खुनी गणपतीकडे पाहिले जाते आणि मुस्लिम बांधव देखील या गणपतीचे अतिशय चांगल्या प्रकारे स्वागत करतात. SP, जिल्हाधिकारी, कलेक्टर साहेब देखील आरतीसाठी खुनी मस्जिद या ठिकाणी उपस्थित असतात. असा आमच्या नवसाला पावणारा गणपतीची विसर्जन मिरवणूक आज मोठ्या उत्साहाने निघालेली आहे. सर्व भाविक गणेश भक्तीमध्ये विलीन झालेले आहेत व पावसाने देखील आता मंद गतीने हजेरी लावलेली आहे. असा मानाच्या गणपतीची विसर्जन मिरवणुकीस आज वाजत गाजत ज्ञानबा तुकारामच्या जयघोषाने जात आहे. कसलाही गुलाल उधळला जात नाही, फक्त काळा बुक्का लावण्यात येतो.
यावेळी हिंदू मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच पोलीस प्रशासनाचा देखील तगडा असा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्युज, धुळे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असं म्हणत ढोल ताशाच्या गजरात आपल्या 10 दिवसांच्या पाहुण्या गणरायाला मोठ्या जड अंतकरणाने निरोप देण्यात आला आहे. सकाळपासूनच शहरातल्या विविध भागात गणरायाचे विसर्जन करण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. लहान मोठ्या मंडळांसह घरगुती बाप्पाचं ढोल ताशाच्या गजरात गुलालाचे उधळण करत बाप्पाला निरोप देण्यात आला. यावेळी पांझरा नदीच्या किनारी असलेल्या विविध ठिकाणी नागरिकांनी गणरायाचं धार्मिक विधीनुसार विसर्जन केलं आहे. तर 10 दिवस घरातल्या लहान मोठ्यांसह चिमुकल्या मुलांशी मैत्री झालेल्या बाप्पाला निरोप देताना चिमुकल्यांना अश्रू अनावर झाल्याचं दिसून आलं. यावेळी अनेक चिमुकल्यांनी बाप्पाला विसर्जन करू नका, आपल्या घरीच ठेवा असं म्हणत आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. दरम्यान धुळ्यातल्या श्रीषा पाटील व लावण्या दरेकर या दोन 4 वर्षीय चिमुकल्यांचा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झाला आहे. का बरं रडते बेटा? का बरं रडते? का बरं रडते? काय नाव तुझं? का बरं रडते तू? कुठं नाही जाऊ देणार? 10 दिवस लाडक्या गणरायाची मनोभावे सेवा केल्यानंतर 11व्या दिवशी जड अंतकरणाने बाप्पाला निरोप देण्यात आला. मात्र गणरायाला निरोप देऊ नका, कायमस्वरूपी घरातच ठेवा असं म्हणत चिमुकल्यांनी हट्ट धरत अश्रूंना वाट मोकळी करून दिली होती. चिमुकल्यांच्या या निरागस भक्ती भावाचा आणि निस्वार्थ श्रद्धेचा प्रत्यय पुन्हा एकदा समोर आला आहे. यावेळी घरातील सदस्यांनी या चिमुकल्यांची समजूत काढताना दिसून आले.
आम्ही गणपतीच्या गळ्यामध्ये मोदकाची माळ करून दरवर्षीप्रमाणे आम्ही गणपतीला घालत असतो. तर त्याच्यामागे कारणं दोन आहेत की गणपती बाप्पा गावाला चालले तर त्याला एक रस्त्यामध्ये खाण्यासाठी शिदोरी म्हणून आणि पाण्यातले जीवजंतू जे असतात, मासे असो नाही तर इतर कीटक प्राणी असू दे, तर त्यांना एक खाण्यासाठी आम्ही एक प्रसाद म्हणून त्यांना अर्पण केलेला असतो. तर ही आमची एक श्रद्धा भावना आम्ही नेहमी जपलेली आहे आणि शेवटपर्यंत.
मी ॲडव्होकेट रवींद्र नारायण पाटील बोलतो, कामगार नेता. गेले 10 दिवसापासून आमच्याकडं गणपती बसलेला आहे, गौरी पण बसलेल्या होत्या, परंतु आता जाताना तो गणपती बाप्पा गेला म्हणून ती आमची छोटी जी नात आहे ती खूप रडते आणि तिला आम्ही खूप काही समजवतोय, पण ती ऐकत नाही. आता हे जसं गणपतीचं जे स्रोत आहे, गणपतीचं जे सण आहे, हा याच्यासाठी आहे की आपल्या सर्वांनी एकमेकाशी प्रेमाने वागायचं आहे. त्याचप्रमाणे जे आपले भेदभाव आहेत एकमेकातले ते सोडून जायचे आणि सगळ्यांनी मिळून मिसळून राहायचं. गणपती बाप्पा हा याच्यासाठीच येतो, सुख करता दुःख हरता. याचा अर्थ असाच आहे की सगळी काही सुख मिळायला पाहिजेत आणि दुःख.
गणेशोत्सव धुळे व्यापारी महासंघाने फार चांगल्या प्रमाणात आणि मोठ्या प्रमाणात साजरा केला. शहरातल्या विविध क्षेत्रातल्या मान्यवरांना आमंत्रित करून त्या गणपतीच्या स्थापनेच्या दिवसापासून तर आजपर्यंत लोकप्रतिनिधी, व्यापार क्षेत्रातले प्रतिनिधी, मीडिया क्षेत्रातले प्रतिनिधी आणि राजकीय क्षेत्रातले प्रतिनिधी या सगळ्या प्रतिनिधींना प्रशासकीय लोक मान्यवरांना बोलवून गणपतीची आरती केली आणि गणपती देवाला साकडं घातलं की या शहराच्या विकासाला लवकरात लवकर घोडदौड मिळो आणि शहर विकासाच्या दृष्टीने जावो, यासाठी धुळे व्यापारी महासंघाने हे दुसरं वर्ष आहे गणेशोत्सव साजरा करायला सुरुवात केलेली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नंदुरबार जिल्ह्यातील तोरणमाळ परिसरात सातपायरी घाटात रस्त्यावर दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. राज्यातील क्रमांक 2 चे थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाणारे तोरणमाळकडे जाणारा रस्ता सध्या बंद आहे. केलापाणी ते तोरणमाळ दरम्यान घाटातील रस्ता पहाटेच्या सुमारास मोठमोठे दगड आणि माती घसरून आल्याने बंद झाला आहे. यामुळे तोरणमाळचा संपर्क देखील तुटला आहे. दरम्यान या परिसरात कालपासून मुसळधार पावसाचा जोर कायम आहे, म्हणून दरड कोसळण्याची घटना घडली. तहसीलदार धडगाव यांनी दिलेल्या माहितीनुसार तातडीने JCB घटनास्थळी रवाना करण्यात आले आहे. तसेच दरड हटवून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न प्रशासनाकडून सुरू आहे. मात्र पावसाचा जोर कायम असल्याने कामात अडथळे येत असल्याचं दिसून आलं आहे. तोरणमाळ परिसरात नागरिक आणि पर्यटकांनी खबरदारी घ्यावी, तसेच प्रशासनाकडून दिल्या जाणाऱ्या सूचनांचे पालन करावे असे आवाहन करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar.
रस्त्यावरील खड्डे भरू दे रे बाप्पा, आमदार खासदारांसह सरकारी अधिकाऱ्यांना सद्बुद्धी दे रे बाप्पा, असं भावनिक साकडं घालत समृद्ध टेलिनेट अँड कन्स्ट्रक्शनच्या लाडक्या गणरायाला वाजत गाजत निरोप देण्यात आला आहे. शाडू मातीच्या गणरायाच्या मूर्तीला मनपाच्या कृत्रिम तलावातच विसर्जन करण्यात आलं आहे. 10 दिवस आपल्या लाडक्या गणरायाची मनोभावे सेवा केल्यानंतर आज विसर्जनाच्या दिवशी बाप्पाला मोठ्या जल्लोषात वाजत गाजत तसेच जड अंतःकरणाने निरोप देण्यात आला आहे. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, धुळ्यातल्या लोकप्रतिनिधींना व सरकारी अधिकाऱ्यांना सद्बुद्धी दे रे बाप्पा, असं म्हणत लाडक्या गणरायाला निरोप देण्यात आला आहे. लाडक्या गणरायाला निरोप देताना गणेश भक्त काहीसे भावनिक झाल्याचे दिसून आलं आहे. समर्थ टेलिनेट अँड कन्स्ट्रक्शन गेल्या अनेक वर्षांपासून शाडू मातीची मूर्ती बसवत असून या निमित्ताने पर्यावरणाचा संदेश देखील त्यांनी दिला आहे. यावेळी समर्थ टेलिनेट अँड कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा अनिल शिरसाट, गौरव शिरसाट, गणेश बडगुजर, पप्पू मोरे, सतेज गोपी, सागर देवरे, दीपक भावसार, ऋषिकेश शिंदे, अनिकेत पाटील, राहुल वाघारे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
टेलिनेट अँड कन्स्ट्रक्शन, गांधी पुतळा, आग्रा रोड. दरवर्षाप्रमाणे गेल्या साधारण 25-30 वर्षापासून आमच्या फर्मचा, कंपनीचा गणपती बाप्पा आम्ही बसवतो. त्याप्रमाणे दरवर्षी आम्ही शाडू मातीचं मूर्तीचं गणपतीचं आपण स्थापना करतो. या गणेश रायाला आमची सगळ्यांकडनं एकच विनंती आहे की बाप्पा रे बाप्पा, धुळ्याच्या सर्व अधिकारी, कर्मचारी, राजकारणी, आजी माजी आमदार, खासदार सगळ्यांना चांगली सद्बुद्धी दे रे बाप्पा.
रे बाप्पा.
आता जे आम्हाला रस्त्यामध्ये जे खड्डे लागले, पुढच्या वर्षी खड्डे लवकर भरू दे रे बाप्पा.
रे बाप्पा.
या सर्व जितके राजकारणी, आमदार, खासदार, आजी माजी आपले जे कर्मचारी, शासकीय सगळे अधिकारी यांना सद्बुद्धी दे रे बाप्पा. गणपती बाप्पा. खड्डे लागले, पुढच्या वर्षी खड्डे लवकर भरू दे रे बाप्पा.
रे बाप्पा.
या सर्व जितके राजकारणी, आमदार, खासदार, आजी माजी आपले जे कर्मचारी, शासकीय सगळे अधिकारी यांना सद्बुद्धी दे रे बाप्पा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
भडगाव तालुक्यात कजगाव येथे सध्या सुरू असलेल्या पावसामुळे गावातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. गावातील मुख्य व अंतर्गत रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून त्या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्याने नागरिकांचे दैनंदिन जीवन अडचणीत आले आहे. या साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया, त्वचा विकार अशा विविध साथीच्या आजारांना आमंत्रण मिळत असून लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेक जण आजारी पडत आहे. आरोग्य विभागाकडूनही अद्यापही कोणती ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. स्थानिक लोकप्रतिनिधींनी या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. अनेक वेळा तोंडी तक्रार देऊनही खसगाव ग्रामपंचायतीकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. गावातील नागरिकांनी प्रशासनाकडे लवकरात लवकर रस्त्यांची डागडुजी करून गावातील सर्व खड्ड्यांची दुरुस्ती करून रस्त्यांची योग्य डागडुजी करावी, साचलेल्या पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था करावी, आरोग्य विभागाच्या मदतीने कीटकनाशक व फवारणी व तपासणी मोहीम राबवावी, थांबलेल्या गावातील विकास कामांना वेग देण्यात यावा अशा बऱ्याच मागण्या कसगाव ग्रामस्थांकडून होत आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.
हक्काचा.
नाही कोणाच्या बापाचा.
आदिवासी एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
महाराष्ट्रातील वंजारा व बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST आरक्षण देण्याच्या मागणीस आदिवासी समाजाकडून तीव्र विरोध दर्शवण्यात आला आहे. या संदर्भात अक्राणी तहसीलदार यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तसेच शासनाला निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की शासनाने नुकताच मराठा समाजाबाबत शासन निर्णय काढल्यानंतर त्याचा गैरअर्थ काढून वंजारा बंजारा समाज आरक्षण मिळावे म्हणून मागण्या पुढे करत आहे. या बेकायदेशीर मागण्यांमुळे आदिवासी व अन्य समाजात तेढ होण्याचा धोका निर्माण झाला आहे. अनुसूचित जमाती समाज अजूनही अनेक अन्याय अत्याचार सहन करून जीवन जगत असून अशा परिस्थितीत आरक्षणात कुठलीही बोगस घुसखोरी खपवून घेतली जाणार नाही, असे निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. शासनाने आदिवासी समाजाचे आरक्षण कोणत्याही इतर समाजाला देऊ नये, अन्यथा देशभरातील आदिवासी समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडेल, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
मी ॲडव्होकेट वसंत वळवी आज आमच्या धडगाव तालुक्यातील सन्माननीय वकील बंधू यांच्यामार्फत धडगाव तालुका येथे माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं की गेल्या 4 दिवसापासनं जे मराठा आरक्षणासंदर्भात महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेट संदर्भात जो काही शासन निर्णय पारित करण्यात आला आहे आणि त्या निर्णयाच्या अनुषंगे महाराष्ट्रातील वंजारा समाज हा आम्ही आदिवासी असल्याचं आणि आम्हाला आदिवासीमध्ये आरक्षण पाहिजे असं म्हणून विविध माध्यमांवर गेल्या 3-4 दिवसापासून बातमी आणि वृत्त आपल्याला कळलेलं आहे. आणि या मागणीमुळे महाराष्ट्रातील तमाम समाजामध्ये असंतोष आणि तीव्र भावना या ठिकाणी निर्माण झालेली आहे. वास्तविक पाहता आजही आदिवासी समाज गरीब आहे, आजही अनेक अन्याय अत्याचार सहन करून आमचं जीवनमान आहे आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील कुठलाही समाज उठसूट आमच्यामध्ये आरक्षण मागण्याचा प्रयत्न करत आहे. याच्यामुळे समाजामध्ये प्रचंड असा तीव्र रोष व्यक्त करण्यात येत आहे आणि या मागणीमुळे समाजामध्ये भविष्यामध्ये तेढ निर्माण होण्यासारखी परिस्थिती निर्माण होत आहे. हे जाणून बुजून केलं जात आहे. या ठिकाणी शासनाला आमची कडकडीची विनंती आहे, आमच्या समाजामध्ये कुठल्याही समाजाला आरक्षण देऊ नये. आम्हाला या भारताचे शिल्पकार आणि या भारताचे या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनात्मक आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. या आरक्षणाला कुठल्याही पद्धतीने धक्का लागता कामा नये. ज्याला कोणाला आरक्षण मागायचं असेल किंवा काही मागायचं असेल त्यांनी स्वतंत्र त्यांनी शासनाकडे पाठपुरावा करावा आणि स्वतंत्र मागावं, त्याला आमचा विरोध नाही. परंतु जर आदिवासी समाजामध्येच अनुसूचित जमातीमध्येच आम्हाला आरक्षण मागत असेल असं म्हणून शासनाला दबाव टाकत असेल किंवा असं म्हणून बेकायदेशीर मागणी करत असेल तर निश्चित महाराष्ट्रातील तमाम समाज रस्त्यावर उतरून रस्ते बंद केल्याशिवाय राहणार नाही. ही शासनाला आम्हाला कडकडीची विनंती आहे. आमचे भावनेचं कदर करावं आणि असा चुकीचा आमच्या समाजावर अन्याय होईल असं कुठल्याही समाजाला आरक्षण देऊ नये किंवा आमच्यामध्ये बोगस घुसखोरी करू नये, ही आमची कडकडीची आव्हान आहे. जर असं चुकीचं पाऊल उचललं तर याची किंमत शासनाला मोजावी लागेल, हे आम्ही या ठिकाणी ठामपणे छाती ठोकपणे सांगतो.
ॲडव्होकेट अभिजित वसावे. आज जे आम्ही निवेदन दिलं, गेल्या 3-4 दिवसापासून बंजारा समाज आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागण्यासंदर्भात जर धरू लागलेला आहे. अशा पद्धतीने आज महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात बोगस आदिवासींची घुसखोरी आणि नोकरींमधील घुसखोरी याच्यावर सुद्धा शासन आदिवासींना न्याय देऊ शकलेलं नाही. अशा अवस्थेत वेगवेगळ्या समाजाशी मागण्या आणि त्या मागणीला शासनाकडून सुद्धा दुजोरा देण्यासारखी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. या सर्व गोष्टींच्या आणि बोगस आदिवासींच्या मागणीचा मी धडगाव विधी संघाच्या वतीने मी निषेध करतो आणि अशा पद्धतीने नेहमी मागणी करणाऱ्या गैर आदिवासी समाजाच्या मागणीला आम्ही कुठेही दोन हात करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत आणि आदिवासी समाजाच्या योजना लुटण्यासाठी, फक्त आदिवासी समाजाच्या बेनिफिट मिळवण्यासाठी ह्या गैर आदिवासींच्या मागणीला आम्ही कधी समर्थन होऊ देणार नाही. आणि ज्या ज्या गैर आदिवासी समाज आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागू पाहत आहे, त्यांनी अगोदर आदिवासींच्या पोटी जन्माला यावं, मग आदिवासींचं आरक्षण घेण्याचा प्रयत्न करावा. आणि अशा पद्धतीचं जर कृत्य नेहमी शासनामध्ये राहून शासनाचे लोक जर समर्थन करत असतील, त्याला वेगळी किंमत मोजावी लागेल, हे आज आम्ही या निवेदनाद्वारे सांगू इच्छितो. धन्यवाद.
या निवेदनात सर्व धडगाव तालुक्यातील वकील संघ यांच्यासह अन्य प्रतिनिधींनी सह्या केल्या आहे. प्रतिनिधी सुरतान पावरा, Maza Maharashtra News, धडगाव.